नमस्कार, माझे नाव विकास मोहनकर. तर आदिवासी विभागाअंतर्गत एक अत्यंत महत्त्वाचे पत्र काढलेले आहे. तर हे पत्र काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ए टू झेड मी समजावून सांगणार आहे. तर हे पत्र बघा काय आहे. तर हे पत्र आहे आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नाशिक येथून काढलेले पत्र आहे. तर हे पत्र कोणासाठी आहे? तर बघा, अपर आयुक्त आदिवासी विकास नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर यांच्यासाठी आहे. तसेच सर्व प्रकल्प अधिकाऱ्यांसाठी हे एक. तर या पत्राचा नेमका विषय काय हे समजून घेणे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ह्या पत्राचा विषय बघा, राज्यातील आदिवासी विकास विभागाअंतर्गत असलेल्या सर्व शाळांमधील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी मुख्यालयाच्या ठिकाणी हजर राहण्याबाबत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आदिवासी विभागाच्या ज्या आश्रमशाळा आहेत त्या त्या ठिकाणी जे शिक्षक आहेत किंवा इतर कर्मचारी आहेत ते मुख्यालयामध्ये राहत नाही. ते त्यांची ड्युटी संपली का ती घरी जात असतात. तर त्यांनी घरी न जाता त्यांनी आपल्या जी शाळा आहे त्या शाळेच्या आवारातच त्यांनी राहणे बंधनकारक आहे, असे हे पत्र आहे. तरी पूर्ण तुम्हाला हे पत्रक आहे ते मी वाचून दाखवतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका. आदिवासी विकास विभागाअंतर्गत कार्यरत शासकीय आश्रमशाळा हे निवासी आश्रमशाळा आहेत. आदिवासी दुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थ्यांची शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक प्रगती होण्याच्या दृष्टिकोनातून सदरची आश्रमशाळा निवासी आश्रमशाळा म्हणून सुरू करण्यात आलेली आहे. आश्रमशाळा ह्या निवासी असल्याने विद्यार्थ्यांचे पालकत्वाची जबाबदारी ही आपोआपच विभाग विभागाची व आश्रमशाळेच्या आस्थापनेतील कार्यरत कर्मचाऱ्यांची आहे. तसेच या आश्रमशाळामध्ये प्रवेशित इयत्ता पहिली ते सातवीची मुले लहान असल्याने त्यांचे सर्वतोपरी त्यांची सर्वतोपरी आरोग्य, अभ्यास, भोजन व इतर योग्य इतर सोयीसुविधाबाबतची काळजी घेणे आवश्यक आहे. त्याकरिता आश्रमशाळेतील कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मुख्यालयी राहण्याबाबत संदर्भीय पत्र परिपत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या असून मुख्यालयी राहणे बंधनकारक केलेले आहे. यापूर्वी शासन स्तरावरून आयुक्तालय आयुक्तालय स्तरावर मुख्यालयी राहण्याबाबत वेळोवेळी कळवण्यात आलेले आहे. आश्रमशाळेतील प्रवेशित विद्यार्थ्यांनी जबाबदारी ही केवळ मुख्यालय मुख्याध्यापक, अधीक्षक, अधीक्षक यांचीच नसून आस्थापनेतील सर्व कर्मचाऱ्यांची आहे. तथापि आश्रमशाळेच्या आस्थापनेतील कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मुख्यालय शाळेत ते परिसरात राहत नसल्याने वेळोवेळी निदर्शनात आलेले आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आपल्या कार्यक्षेत्रात अंतर्गत असलेल्या शासकीय आश्रमशाळेच्या आस्थापनेवरील कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांना मुख्यालय राहण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचना निर्गमित करण्यात याव्यात. आश्रमशाळेवर भेटी देण्याच्या आदिवासी विकास निरीक्षक, शिक्षण विस्तार अधिकारी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण यांना भेटीच्या वेळी मुख्यालयी न थांबणाऱ्या कर्मचाऱ्यांबाबत आढावा आढावा घेण्याबाबत कळवण्यात यावेत. तसेच आपल्या कार्यालयाच्या स्तरावर समिती गठीत करून सदर समितीमार्फत रात्रीच्या वेळी अचानक आश्रमशाळेची भेट देऊन त्याबाबतचा आढावा घ्यावा. भेटीच्या वेळी मुख्यालयी राहणाऱ्या न राहणाऱ्या कर्मचाऱ्यांबाबत शहानिशा करावी. आपल्या कार्यालयामार्फत गठीत समितीची भेटीच्या वेळी कर्मचारी मुख्यालयी राहत नसल्याने राहत नसल्याचे निदर्शनास आल्यास अशा कर्मचाऱ्यांविरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशी वर्तणूक मधील नियमानुसार प्रशासकीय कार कारवाई करण्यात यावी व तसा अहवाल आयुक्तालयात सादर करावा. तर मित्रांनो, हे पत्र आहे नयना मुंडे, नयना सॉरी हे दिसत नाही आहे, पण मुंडे की गुंडे असं काहीतरी आहे. तर नयना मुंडे, आयुक्त, आदिवासी विकास, महाराष्ट्र राज्य, नाशिक. आदिवासी विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नाशिक येथील एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे पत्र आहे. तर ह्याच्यासाठी संदर्भ आहे आदिवासी विकास विभाग शासन निर्णय दोन हजार एकवीसचा आहे, जे चोवीस चोवीस ऑगस्ट दोन हजार एकवीसला होता. आणि दुसरं परिपत्रक होतं आयुक्तालय आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक यांचे परिपत्रक होतं, जे पंधरा एक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे परिपत्रक होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ बघितल्यामुळे खूप खूप धन्यवाद.